नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश हेमजलवाड. आषाढी एकादशी निमित्त पुणे येथे वारकरी संप्रदाय वारकऱ्यांना वंचित बहुजन आघाडी पुणेचे शहर अध्यक्ष मुनवर कुरेशी आणि इतर महिला वंचित बहु बहुजन आघाडीच्या एकत्र येऊन फळे, केळी, खिचडी अशा प्रकारे वाटप करून आषाढीच्या शुभेच्छा दिल्या. खरोखरच पंढरपूरची वारी हे वारकऱ्यासाठी अतिशय आनंदाची वारी आणि आनंदात वारकरी संप्रदायाचे लोक एकत्र येऊन हा उत्सव जल्लोषाने आनंदात वारी करत असतात. त्या वारीमध्ये चलते वेळेस लोकांना प्रत्येक ठावठिकाण्यावर, रस्त्यावर सेवा करण्याचं जे कार्य आहे खरोखरच ते लोकांना मिळत असते. आणि अशा प्रकारे जर लोक जागृत होऊन सेवा करण्याचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्यामध्ये आपलं पाठबळ लावून ते कर्तव्य पूर्ण करण्याचं कार्य इथे वंचित बहुजन आघाडी या कार्यकर्त्याने इथे करून दाखवलेले आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.